जिल्हास्तरीय वनहक्क समितीची अक्राणीत 536 वनदाव्यांची सुनावणी, दावेदारांना मोठा दिलासा. दिनांक 18/9/2025 रोजी अक्राणी तहसील कार्यालयात जिल्हास्तरीय वनहक्क समितीच्या वतीने 536 वनदाव्यांची सुनावणी यशस्वीरित्या पार पडली. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सुनावणीमुळे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या वनदाव्यांच्या धारकांना मोठा दिलासा मिळालाय. सकाळी 11 वाजता सुरू झालेल्या सुनावणी दरम्यान जिल्हास्तरीय वनहक्क समितीचे सदस्य सचिव चंद्रकांत पवार यांच्यासह अनेक महत्त्वाचे अधिकारी उपस्थित होते. तहसीलदार ज्ञानेश्वर सापकडे यांच्यामध्ये देवेंद्र पाटील, सहाय्यक प्रकल्प अधिकारी नंदुरबार, संजय पवार, सहाय्यक वनसंरक्षक तळोदा यांचा समावेश होता. दावेदारांचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी आणि त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी जिल्हा समन्वयक हर्षल सोनार, जिल्हा व्यवस्थापक प्रकाश गावित आणि सहाय्यक रोशन चौरे, मागत्या असावे दीपक पाडवी यांनी विशेष परिश्रम घेतले. या सुनावणी दरम्यान प्रत्येक दावेदाराला त्यांचे म्हणणे मांडण्याची संधी देण्यात आली. या सुनावणीमुळे वनक्षेत्रात राहणाऱ्या आदिवासी बांधवांच्या हक्कांचे संरक्षण होण्यास मदत होणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः उपस्थित राहून या प्रक्रियेला गती दिल्याने स्थानिक दावेदार आणि गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. ही प्रक्रिया लवकरच पूर्ण होऊन योग्य दावेदारांना त्यांचे हक्क मिळतील अशी अपेक्षा आहे. सावत प्रतिनिधी पुलायन जाधव.